नमस्कार मित्रांनो, मी अनिल कोरे माझ्या यूट्यूब चॅनल खास माहितीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी एक सोशल platform घेऊन येत आहे. आपण सर्वजण गेले अनेक वर्ष अनेक सोशल ॲप जसे फेसबुक, व्हॉट्सअप, ट्विटर, इंस्टाग्राम इत्यादी, तसेच आपण अनेक E- comers platform जसे Amazon, Flipkart, Myntra dot com इत्यादी सर्व social media चा वापर करीत असताना आपल्याला ह्या ॲप्सकडून काहीही इन्कम मिळत नाही. मी जे platform सांगणार आहे त्यामध्ये आपल्या खिशातून एकही पैसा खर्च न करता दररोज एक ते शंभर रुपये इन्कम करू शकताय. शिवाय या platform मध्ये चार प्रकारचे वेगवेगळे इन्कम प्लॅन आहेत, जे पैसे न खर्च करता आपण रोज लाखो रुपये कमवू शकता. चला तर मित्रांनो, या platform ची आपण ओळख करून घेऊ. तो platform म्हणजे V R R Way Marketing Private Limited. या platform मध्ये दोन प्रमुख जोराने वाढत असलेले इंडस्ट्रीज एकत्रित काम करीत आहेत, ते म्हणजे social media and marketing industries. V R R Way ही शंभर टक्के लीगल कंपनी असून ही company M C A certified आहे. या कंपनीचे पॅन कार्ड आहे, कंपनीचे जी एस टी नंबर आहे, टॅन नंबर हे आहे, M S M E certified असून ही company I S O certified पण आहे, इन्कम टॅक्स सर्टिफाईड पण आहे आणि उद्योग आधार कार्ड सर्टिफाईड पण आहे. ही कंपनी गव्हर्नमेंट अप्रूव्ड असून चोवीस तास कस्टम सपोर्ट आहे. ही कंपनी संपूर्ण जगभर ऑनलाईन ओपन आहे, शिवाय पूर्णपणे सुरक्षित आहे. रजिस्टर करण्यासाठी मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. ती ओपन केल्यानंतर संपूर्ण नाव, mail I D, mobile number, alternate mobile number option आहे, कंट्री इंडिया, सिलेक्ट स्टेट, जो स्टेट असेल ते, वय, मेरिटल स्टेटस, City, password, confirm password. त्यानंतर I understand terms and कंडिशनवर क्लिक करा. त्यानंतर सबमिट बटनवर क्लिक करून आपले I D activate होईल. रजिस्टर केल्यानंतर आपल्याला खालील प्रकारचे चार उत्पन्न मिळणार आहे. त्यातलं पहिलं इन्कम रॉयल्टी इन्कम. जर आपल्या खाली दहा मेंबर जोडले गेले तर आपण कंपनीचे फाउंडर मेंबर होणार. फाउंडर मेंबर्सना कंपनी प्रत्येक महिन्याच्या टर्नओव्हरच्या टेन पर्सेंट फायदा देणार आहे. प्रत्येक मेंबर्सने दहा I D करणे गरजेचे आहे, तरच रॉयल्टी इन्कम लागू होणार आहे. अशा प्रकारे रॉयल्टी इन्कम देणारी ही पहिली कंपनी आहे. Number two, self income. Self इन्कममध्ये fund to you ह्या social media ॲपवरून दररोज जे ॲ ॲक्टिव्हिटी कराल तेवढे एक ते शंभर रुपये प्रत्येकी प्रत्येक दिवशी मिळणार. त्याचप्रमाणे आपल्या खालील मेंबर्सकडूनही त्यांनी केलेल्या कामावरून आपणास इन्कम मिळेल. फंड टू you हे ॲप फेसबुक किंवा व्हॉट्सअपसारखे अस्सल भारतीय आहे. यात आपल्याला व्हिडिओ पाहण्याचे, व्हिडिओ इमेज अपलोड करण्याचे तसेच पोस्ट शेअर, लाईक, अनलाईक इत्यादी करण्याचे पैसे मिळतील. Third, teamwork income. आपल्या डाऊनलाईन आठ लेवलपर्यंत चोवीस पर्सेंट इन्कम मिळणार आहे. याचा चार्ट आपण पुढे पाहणार आहोत आहोत त्या उत्पन्नाचा इथे हिशोब न केलेला बरा. चार, रिवॉर्ड अँड अवॉर्ड. ही कंपनी ठराविक टार्गेट अचीव केल्यानंतर काही रिवॉर्ड्स आणि अवॉर्ड वेळोवेळी डिक्लेअर करीत आहे. अशा रीतीने एकही पैसा खर्च न करता आपल्या मोबाईलवरून फावल्या वेळेचा सदुपयोग करून पैसे कमवण्याची सुवर्ण संधी ह्या कंपनीमार्फत मिळत आहे. त्याचा लाभ जरूर घ्यावा. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपला आभारी आहे.